नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian TV news. Indian TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
पोलीस परिमंडळाच्या हद्दीत चोरीस गेलेली 3 कोटी 16 लाख 79 हजार रुपये किमतीचा मुद्देमाल ठाणे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांच्या उपस्थितीत आज कल्याणमध्ये परत करण्यात आला. यावेळी नागरिकांना हा मुद्देमाल परत केला गेला. त्यांच्या चेहऱ्यावर समाधानासह आनंद पाहायला मिळाला. अनेकांनी पोलिसांच्या या कामगिरीचे आभार मानत पोलिसांना आशीर्वाद दिलेत. कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारातील नंदन सभागृह पोलीस दिनाच्या निमित्ताने हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या प्रसंगी पोलीस आयुक्त डुंबरे यांच्यासह पोलीस आयुक्त दत्तात्रय कराळे, अपर पोलीस आयुक्त दत्तात्रय शिंदे, पोलीस उपायुक्त सचिन गुंजाळ, सहाय्यक पोलीस आयुक्त कल्याणजी घेटे आणि सुनील कोराडे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक उपायुक्त गुंजाळ यांनी केलं, तर आभार प्रदर्शन सहाय्यक पोलीस आयुक्त घेटे यांनी केले. रोख रकमेच्या स्वरूपातील 27,80,000 रुपये, सोन्या चांदीच्या स्वरूपातील 1 कोटी 15 लाख 40 हजार रुपये, चोरीस गेलेली 51 वाहने त्याची किंमत 1 कोटी 4 लाख 52 रुपये, चोरीस गेलेले 351 मोबाईल त्यांची किंमत 43,56,000 रुपये आणि इतर 25,48,000 रुपयांचा मुद्देमाल यावेळी पोलीस आयुक्तांच्या उपस्थितीत परत करण्यात आला. ज्यांना मुद्देमाल परत मिळाला त्यांनी पोलीस खूप चांगल्या प्रकारे काम करत असून त्यांच्याकडून आम्हाला चांगली वागणूक मिळाली, त्यांनी केलेल्या कामाचं कौतुक करत त्यांना आशीर्वाद दिले. मुद्देमाल मिळालेल्या प्रत्येकाच्या चेहऱ्यावर समाधान आणि आनंद पाहायला मिळाला. Bureau report, Indian TV news.
रुपयाचा मुद्देमाल हा वाटप झालेला आहे. त्याच्यामध्ये दागिने असतील किंवा गाड्या असतील किंवा अपहरणामधला मुद्देमाल असेल, कॅश अमाऊंट असेल. म्हणजे असं असतं की एक दागिन्यांमध्ये म्हणा किंवा याच्यामध्ये एक आपली भांडवली गुंतवणूक मोठ्या प्रमाणामध्ये असते. घरामध्ये स्त्रीधन धनाचे दागिने असतात किंवा कष्टाने कमवलेला पैसा असतो, तो गेल्यानंतर तो परत मिळवून देणे याच्यासारखं समाधान काही नाही. आणि मला अतिशय आनंद होतो की हा अतिशय चांगल्या पद्धतीचा कार्यक्रम आज आयुक्तालयामध्ये झालेला आहे. दुसरी गोष्ट, सेल्फ हेल्प डेस्कच्या बाबतीमध्ये अतिशय अभिनव कल्पना आहे की 6-7 किंवा यानंतरच्या काळामध्ये आपण त्या वाढवू देखील प्रकारच्या सेवा ज्या केंद्र सरकारने पुरवलेल्या आहेत, राज्य सरकारने पुरवलेल्या आहेत, त्या पोलीस स्टेशन लेवलला आज सर्वांना उपलब्ध होणार आहे. त्यामुळं हाच प्रकल्प एक महिनाभर आपण याचं मॉनिटरिंग करून त्यानंतर याच्यामध्ये काही सुधारणा करायची असेल तर ते पाहून पूर्ण आयुक्तालयामध्ये आपण लागू करणार
पोलीस वर्धापन दिन त्यानिमित्त पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांना काय आव्हान असणार?
आहोत. आज पोलीस वर्धापन दिनाची त्या आठवड्याची सुरुवात आहे. आजचा दिवस आहे ज्या दिवशी पोलिसांनी महाराष्ट्र पोलीस दलाची स्थापना झाली होती. त्यामुळं आपलं जे ब्रीद आहे, पदरक्षण आहे, कुलनिग्रहण आहे, या ब्रीदाशी आपण प्रामाणिक राहून काम केलं पाहिजे. आणि त्यानंतर पोलिसांच्या कामाचं स्वरूप देखील बदललेलं आहे. पूर्वीच्या काळामध्ये गुन्हे हे फक्त म्हणजे चोऱ्या, लफड्या वगैरे या प्रकारचे असतील, परंतु आज आव्हानं देखील आपल्या समोर नवीन आहेत. त्यामध्ये सायबर फ्रॉड असतील किंवा ड्रग्ज असतील किंवा अशा अनेक प्रकारची वेगवेगळी आव्हानं आहेत आणि त्या आव्हानांचा मुकाबला आपल्याला करायचा आहे. त्या दृष्टीने आपण स्वतः प्रशिक्षण घ्यायला पाहिजे, प्रशिक्षित व्हायला पाहिजे आणि याचा वापर करून आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून जास्तीत जास्त जनतेपर्यंत पोहोचणं आणि जनतेला मदत करणं हे आपलं ध्येय असलं पाहिजे, असं माझं या निमित्ताने सांगणं असेल.
सर, एकीकडे आपण सेलटेक्स.
या होत्या INDIAN TV NEWS. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात.